श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर पहिला गुरुवार मला काही पूजा करायला नाही मिळाली, तर चला आजच्या पूजेला सुरुवात करूया आपण. तर सगळ्यात अगोदर बघा मी उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. म्हणजे आज गुरुवार आहे, हळदीचं लेपन करून असं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग अशी रांगोळी काढून मी अशी उंबरठ्याची पूजा करते. हे हळदीचं लेपन मी गुरुवारी करते आणि शुक्रवारपर्यंत ठेवते आणि मग शनिवारी मी काढून टाकते. तर बघा जिथं मी पूजा मांडते ना तिथं जागा पहिलीच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की जागा कमी आहे, तिथं थोडीशी अशी जरा फुलांच्या माळा वगैरे मी लावल्या, थोडीशी सजावट करायचा प्रयत्न केला आहे, कारण की पूजा आपली छान अशी दिसावी म्हणून. त्यानंतर मी खाली स्वस्तिक काढून घेतलं रांगोळीचं आणि चौरंग त्याच्यावरती ठेवून असं वस्त्र अंतरलं आहे. बघा आज एकटीच घरात आहे आणि खूप धावपळ चालली आहे माझी एकटीची. तर बघा पूजेला मी आता सुरुवात करते. तर पहिलीसुद्धा आपल्या गेल्या वर्षाचा व्हिडिओ आहे, Laxmi puja कशी करायची, व्रताची स्थापना कशी करायची असते लक्ष्मी व्रताची, तर तोसुद्धा व्हिडिओ आहे. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तोसुद्धा तुम्ही बघू शकता, संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. तर इथं बघा पिवळे केलेले असे मी तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे थोडीशी हळद टाकून पिवळे करायचे आणि असा अष्टदल कमळ काढून घ्यायचं, किंवा तुम्ही वर्तुळसुद्धा काढून घेऊ शकता, पण शक्यतो असं देवींचं कुठलेही आपण स्थापना करत असतो तिथं अष्टदल कमळ काढणं खूप गरजेचं असतं. तर इथं मी कलश आता भरून घेतला आहे पूर्ण पाण्याने आणि त्यांना असं सगळ्या साईडने हळदी कुंकवाची अशी मी बोटं लावून घेते, कारण की तुम्ही स्वस्तिकसुद्धा काढू शकता किंवा असे तुम्ही हळदी कुंकवाची अशी बोटंसुद्धा तुम्ही उठवू शकता, तुमची मर्जी जसं असेल तसं. त्यानंतर मी इथे नारळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर तो नारळ मी सोललेला घेतलेला आहे, तुम्ही बिना सोललेला घेतला तरीसुद्धा चालू शकतो, पण मला असं कम्फर्टेबल वाटतं की सोललेल्या नारळाला मुखवटे जेव्हा आपण लावतो ना तो खूप छान बसतात, म्हणून मी सोललेलं घेतलेलं आहे. त्याला मी असं हळदी कुंकू लावून घेतलं आणि आता आपल्याला इथं पहिला कलश हे करायचा, भरून घ्यायचा, म्हणजे त्याची जी काय आहे ते ती पूजा पहिली त्याची कलशाची करून घ्यायची. त्याच्यामध्ये मी पैसा, सुपारी आणि फूल टाकून घेतलेलं आहे. दुर्वा असतील तर तुम्ही दुर्वासुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकता. त्यानंतर अशी स्वच्छ धुवून घेतलेली बघा 5 झाडाची पानं आहेत आणि मग त्याच्यानंतर अशी त्याच्यावर आपला हा नारळ ठेवायचा. पानं शक्यतो अशी स्वच्छ धुतलेली पाहिजेत. आणि कसं बघा मार्केटमध्ये पानं पण किती खराब येतात, तर ती छान अशी निवडून घ्या आणि स्वच्छ धुवून मग ती अशी कलशाला तुम्ही लावू शकता. बघा मुखवटा लावल्यानंतर कसं वाटतं, एकदम देवीचं स्वरूप आपल्या घरामध्ये असं आगमन झाल्यासारखं वाटतंय. त्यानंतर हे जे वस्त्र आहे हे मी गेल्या वर्षी मुंबईला महालक्ष्मीला गेलेले तिथे घेतलेलं आहे, खूप छान. तर आज मी थोडंसं कोल्हापूरची महालक्ष्मी आहे ना तसं मी लुक थोडा करण्याचा प्रयत्न करते, बघूया आता कितपत आपल्याला व्यवस्थित जमतंय. तर मी तसं थोडं ट्राय करते, बघूया. तर वस्त्र बघा नेसवून झालेलं आहे आणि जसं जसं आपण पुढे तयारी करतोय ना तर तसं तसं रूप इतकं खुलून दिसतंय ना की बस खूप खूप छान वाटतंय. जे पण आपल्याकडे ज्वेलरी आहे ती अशी ट्राय करायची, बघायची कशी छान दिसते का. तर इथे आहे बघा छोटा लक्ष्मी हारसारखंच आहे, त्याच्यावर पण लक्ष्मीचंच असे छोटे छोटे फोटो आहेत. मग ते पहिले मी घातलं. त्यानंतर हे असं छोटंसं मंगळसूत्र टाईप आहे बघा, ते सुद्धा मला यावेळेला मी नवीन घेतलेलं आहे. तर हे मी घालायचं, हे घातलं मी वाट्यांचं घातलं नाही, हे खूप छान दिसलं म्हणून हे घातलं. त्यानंतर ह्या हार घातला आणि हा लक्ष्मी हार घातला फायनल, कारण की मी एवढेच दागिने घातले, जास्त मी घालायचा प्रयत्न नाही केला की खूपच ते साडीवर वजन होत होतं आणि मग ते साडी अशी खाली दोन्ही साईडनं अशी खाली लपत होती. तर मी पाटावर पाट ठेवलं आहे, छोटे छोटे पाट आहेत बघा, त्या पाटावर पाट ठेवून ना मग त्याच्यावरती ह्या कलश स्थापना केलेली आहे. म्हणजे कसं जी साडी आपण नेसवली ना ती अशी खूप छान दिसते. असं आपण चौरंगावरच बघा तो कलश जर ठेवला तर साडी अशी खालून अशी दुमडली जाते आणि ते छान नाही वाटत. तर अगोदरच मी नथ वगैरे घालून घेतली होती देवीला आणि त्यानंतर मी असे छोटे छोटे कानातले घातले बघा. जशी जशी तयारी आपली करत जाते तसं तसं रूप असं वाटतं की साक्षात लक्ष्मी, कोल्हापूरची लक्ष्मी अंबाबाई आपल्या घरीच आलेत असंच वाटतं. तर हा फोटो आहे बघा लक्ष्मी व्रताचं जे कहाणीचं जे पुस्तक आहे त्याच्या लास्टच्या पेजवर जे लक्ष्मी यंत्राचं जे फोटो असतो ते ह्या पूजेला ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे आता असे फ्रेम मिळतात, तर ती फ्रेम मी घेतलेली आहे. तर सगळ्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे मी सगळ्यात अगोदर दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि त्यानंतर अशी गणपती बाप्पाची आणि लक्ष्मीचा अभिषेक करून त्यांची स्थापना छोट्या पाटांवरती केलेली आहे. पण ती तुम्हाला मी आता दाखवलेली नाही आहे, तर तुम्हाला वाटेल की तुम्ही हे अगोदर केलं नाही का काय, तर मी अगोदरच बघा हे केलेलं आहे. सगळी स्थापना करायच्या अगोदरच हे सगळं करून घेतलेलं आहे, कारण की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं तसं की मी एकटीच आहे घरात आणि खूप धावपळ होते एकटीचीच. तर एका स्टँडला मी असं मोबाईल लावून माझं चाललेलं आहे शूट करणं. तर मी इथं आता पानाचा विडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू आणि थोडे अक्षदा टाकून ना अक्षदाचं आसन देऊन गणपती बाप्पाची आणि लक्ष्मी मातेची अशी स्थापना केलेली आहे विड्याच्या पानावर. त्यानंतर ओटीचं सामान ठेवायचं आणि मग मी यावेळेला गजरा नाही आणलेला आहे, म्हणजे गजरा आणला, वेणी नाही आणलेली आहे, सॉरी. तर ही वेणी लावल्यानंतर बघू शकता तुम्ही आपली आई अशी उठून इतकी मस्त वाटते ना फोटो, म्हणजे ते असं वाटतं की साक्षातच असं फोटो जे असं आपण महालक्ष्मी अंबाबाईचं जे बघतो ना फोटो, तसंच अक्षरशः मला वाटत होतं. त्यानंतर अशी 5 फळं मी एका छोट्याशा ह्याच्यामध्ये ठेवून ना बास्केटमध्ये साईडला ठेवलेले आहे. त्यानंतर मी अशी फुलं वाहून घेतली. शक्यतो माझ्याकडं पिवळ्या रंगाची फुलं खूप असतात आणि लक्ष्मी मातेलासुद्धा पिवळी, आपल्या स्वामी महाराजांनासुद्धा पिवळी फुलं खूप प्रिय आहेत. मी पिवळी फुलं वाहून घेतली. त्यानंतर दुर्वा होत्या ती जी छोटीशी अशी जुडी बनवून तीसुद्धा मी वाहिली गणपती बाप्पाला. आणि हे आपले लक्ष्मीव्रताचं पुस्तक ते इथं ठेवायला जागा नाही, त्यामुळे मी असं आडवं ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपली घंटा, तर पूजेच्या ठिकाणी घंटा असणं खूप खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर इथं मी समया ठेवणार आहेत खाली. तर हे समयासुद्धा मी जसं तुम्हाला सांगितलं तसं अगोदरच मी प्रज्वलित करून ठेवल्या होत्या, तर त्या अशा विड्याच्या पानांवरती मी अशा ठेवून घेतल्या बघा. त्यानंतर आपल्याला आता अगरबत्ती धूप वगैरे ओवाळून घ्यायचं आहे. आपली पूजाही झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मी इथं धूप लावून घेते बघा. तर अभिषेक कसा करायचा किंवा आपल्याला लक्ष्मीचा अभिषेक करताना कोणता मंत्र म्हणायचा ह्याचा डिटेलचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, त्याची पण मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही नक्की तो बघू शकता. आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा अभिषेक करताना कोणता मंत्र म्हणायचा आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आहे, तर तुम्ही ते सुद्धा बघू शकता. तर इथं मी ही उरली म्हणतात याला, हे उरली पात्र किंवा उरलीचे दिवे असं म्हटलं जातं. तर हे मी दिवाळीसाठी म्हणजे लक्ष्मीपूजनासाठी मी ऑर्डर केले होते, पण लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मला हे मिळाले, तर तेव्हा मला काही लावता नाही आले. तर म्हटलं चला आता ह्या वेळेला तरी आपण देवीसमोर हे उरलीचे दिवे लावूया. तर असं ह्याच्यामध्ये बघा असं पाणी भरून ठेवायचं आणि तुम्ही फुलांची अशी सजावट करू शकता किंवा फुलांच्या पाकळ्यांची करू शकता, तुमची मर्जी, तुम्हाला जसं आवडेल तसं करू शकता. आणि याला काय करायचं, हे मेटलचं आहे, तर याच्यामध्ये ना तुम्ही तेल घालून दिवे प्रज्वलित नाही करायचं, तर याच्यामध्ये तुम्ही वॅक्सचे दिवे ठेवायचे, कारण की तेल जर घालून आपण दिवे जर याला प्रज्वलित केले तर हे खराब होईल, आपल्याला घासता वगैरे येत नाही ना, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर हे मी असंच बघितलं होतं ॲमेझॉनवर, तर मला खूप आवडलं होतं. तर याच्यात साईजसुद्धा आहेत मोठी छोटी, तर ही मी मीडियम साईज घेतलेली आहे आणि इतकं छान वाटलं ना ते लावल्यानंतर दिवे, खूप खूप छान वाटलं, मला तर खूप आवडलं. आणि मला झालेलं की कधी एकदा हे लावते, तर म्हटलं चला आता आहे मार्गशीर्ष महिना आणि आपली लक्ष्मी मातेचा पण पूजा वगैरे करणार आहे, तर तिथं आपल्याला लावायला खूप कामी येईल, म्हणून बघा मी हे घेतलेलं आहे.
याच्यात पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, खूप साऱ्या म्हणजे तुम्हाला जशा हवे तशा आहेत, थोड्या मोठ्या छोट्या पण आहेत. तर ही मी मीडियम साईज घेतलेली आहे आणि पूजेसाठी परफेक्ट आहे. बघू शकता फायनल आपलं लुक किती छान वाटतंय, मस्तच एकदम. तर फायनल लुक तुम्ही हे बघितलंच, कसं वाटतंय मला नक्की सांगा. तर इथं आपली जी पूजा मांडली त्याच्या साईडला बघा मी महालक्ष्मी अंबाबाईचा कोल्हापूरचा फोटो दिलेला आहे. थोडंफार सिमिलर आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोडं संध्याकाळच्या वेळेला इथं बघू शकता की लुक कसं दिसतंय, ते दिव्याने किती किती छान वाटत होती आपली पूजा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि subscribe करा. पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.